आज मी तुम्हाला इथे Makar Sankranti special तिळाची वडी बनवून दाखवणार आहे. बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. जर परफेक्ट प्रमाण घेतलं आणि व्यवस्थित जर स्टेप बाय स्टेप बनवली तर तुमची तिळाची वडी कधीही चुकणार नाही. आणि लाडू करण्यापेक्षा ही वडी बनवायला फक्त पाच मिनिटात मी इथे बनवून दाखवणार आहे. ह्या पद्धतीने जर बनवली तर तुम्हाला बनवायला खूप सोपी पद्धत आहे आणि बन खायलासुद्धा खूप खुसखुशीत आणि छान अशी ठिसूर बनते. तर ती कशी बनवायची आज मी तुम्हाला इथे सांगते आणि त्यासाठी आपण काय साहित्य वापरणार आहे ते सुद्धा मी ते सांगणार आहे. फक्त तीन साहित्यात आपण ही वडी बनवलेली आहे. तर त्यासाठी बघा इथे मी पाव किलो तीळ घेतलेले. इथे हे सफेद तीळ आहे, हे पॉलिश केलेले, बिना पॉलिशचे पण तीळ भेटतात, तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर इथे गूळ घेतलेला आहे. गूळ काय चिक्कीचा नाही, आपला साधाच गूळ घेतलेला आहे. एकच प्रमाण घ्यायचं आहे. पाव किलो तीळ सफेद तीळ घेतले तर पाव किलो आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर आता इथे बघा पहिल्यांदा आपले हा चॉपिंग पॅड आहे, आपल्याला त्याला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचे. थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, थंडी त्यामुळे ते घट्ट झालेलं होतं. थोडंसं गरम करून मग मी ते ब्रशने चांगलं पसरून घेतलेलं आहे. ते आधीच लावून ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. इथे बघा जाड बुडाची कढई घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. मी ते एक चमचा तूप घातल्यानंतर थोडंसं चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, जाड गूळ टाकायचा नाही, नाही तर तो वितळायला खूप वेळ लागतो आणि त्यामुळे काय होतं त्याची प्रोसेस व्यवस्थित होत नाही. म्हणून आपल्याला हा आधीच बारीक करून घ्यायचा आहे किंवा किसून घ्या किंवा चिरून घेतला तरी चालेल. मी इथे चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मीडियम गॅसवर छान असा गूळ वितळून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवर केला तरी चालेल, फक्त सतत हलवत राहायचं आहे कारण की ते खाली लागू शकतं, म्हणून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून गूळ पटकन वितळला जाईल आणि व्यवस्थित पातळ होईल. तर बघा मी गॅस थोडासा फास्ट केलेला आहे आणि आता चमच्याने सतत ढवळत राहायचे जेणेकरून आपल्याला तो एकदम छान असा बारीक पण होईल आणि खाली लागणार पण नाही. लाडू करण्यापेक्षा तर तुम्ही मकर संक्रांतीला ही वडी करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि मेन म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि खूप पटकन होते. तर बघा जसजसं आपण गॅस फास्ट केलेला आहे आणि तो गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. तर गूळ छान वितळतोय, त्याच्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या सर्व त्याच्या निघून जाणार आहे आणि छान असा पातळसर असा गूळ तयार होणार आहे. जर तुम्हाला recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन recipe तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर आता बघू शकतात गूळ व्यवस्थित वितळलेला आहे आणि त्यातल्या सर्व गाठी वगैरे निघून गेलेला आहे, एकदम पातळसर असा गूळ झालेला आहे. तर आपल्याला इथे गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. असं छान अशी कडक जोपर्यंत त्याची गोळी तयार होत नाही तोपर्यंत आपला पाक इथे तयार होणार नाही आहे. तर आता इथे व्यवस्थित पातळ झालेलं आहे, दोन मिनटं झालेली आहे. दोन मिनटानंतर ह्या पद्धतीने आपला हा गूळ व्यवस्थित पातळसर झालेला आहे. तर आता आपल्याला इथे थंड पाणी घ्यायचं आहे, म्हणजे साधं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी पाक टाकून बघायचा आहे आणि त्याची गोळी तयार होते का आपल्याला बघायची. तर गोळी तयार होते पण गोळी मऊ होते. गोळी मऊ नाही झाली पाहिजे, आपली गोळी ही अशी दगडासारखी एकदम कडक झाली पाहिजे आणि ही थोडीशी अजूनसुद्धा मऊ आहे, तुटते, म्हणजे ही हा पाक अजूनसुद्धा आपला तयार नाही आहे. तर आपल्याला हा अजून एक मिनटं आपण फास्ट गॅसवरती तयार करून घेतोय आणि जसजसा तयार करतोय तस तसा तो फेसून पण येतोय बघा. आता अजून मी एक मिनटं त्याला तयार करून घेते आणि एक मिनटानंतर मी तुम्हाला परत दाखवते हा कसा तयार झालेला आहे. जोपर्यंत आपली त्याची मस्त अशी कडक अशी गोळी तयार होत नाही तोपर्यंत तो पाक तयार होत नाही. जरी गोळी त्याची कडक होत असली तरी पण त्याच्या वड्या एकदम छान अशा ठिसूर बनतात आणि एकदम मस्त लागतात. ह्या होटाने तोडाव्या इतक्या ठिसूर बनतात. तर आता आपण परत एकदा चेक करणारे गोळी तयार झाली की नाही. तर आता आपण हे पाण्यामध्ये थोडंसं टाकून बघू आणि हे बघू शकतात मी इथे मी यामध्ये परत टाकते आणि तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, आणि त्याची गोळी एकदम कडक झालेली आहे. आता मी ती दाबते पण दाबत पण नाही आणि पाण्यात टाकल्यानंतर वाटीमध्ये त्याचा टणकन असा आवाज येतोय, म्हणजे आपला पाक एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. आता गॅस लगेच बंद करायचा आहे आणि जी सफेद तीळ घेतलेली ती यामध्ये लगेच ओतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, पटकन करायची ही प्रोसेस खूप पटकन करायची, याच्यामध्ये वेळ घालवायचा नाही. जर थंड झालं तर ते लाटलं पण जात नाही आणि त्याची पुढची प्रोसेस पण व्यवस्थित होत नाही. तर फक्त आपल्याला हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच पुढे आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. फक्त एकजीव करायचं आहे, जास्त त्याला वेळ घालवायचा नाही, नाही तर ते खूप पटकन थंड होतं. दोन मिनटात हे थंड होऊन जातं. तर त्यामुळे आपण लगेच ते आता जिथे आपण चॉपिंग पॅडला आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्यावरती आपण हे ओतून घेणार आहे. आता याच्यावरती आपण हे ओतून घेऊ. आपण हे सर्व काढून घेऊ कढईचं बॅटर आणि त्यानंतर आपल्याला यावरती हे लाटून घ्यायचे. मी मगाशी लाटण्याला तूप लावताना दाखवलं नाही, पण लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचे, कारण की ते चिटकू शकतं. तूप लावल्यामुळे ते चिटकत नाही. तर लाटण्याला सुद्धा मी तूप लावून घेतलेले. नंतर हाताने थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचे. नंतर आपल्याला हे लाटून घ्यायचे. बघू शकतात हलक्या हाताने मस्त पटापट पटापट आपल्याला हे लाटायचे, कारण की हे खूप लवकर थंड होणार आहे.
त्यामुळे आपल्याला जसा पाहिजे तसा आकार देऊन हे मी लाटून घेते. छान असं पातळसर करून घेते आणि व्यवस्थित पण होतं आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. बघा अजिबात चिरत नाही, एकदम व्यवस्थित बॅटर हे आपलं तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीने जर केलं तर तुमच्या वड्या कधीही चुकणार नाही, तुटणार नाही किंवा कडकसुद्धा होणार नाही. एकदम छान अशा ठिसूर बनतात ह्या. म्हाताऱ्या माणसालासुद्धा खायला दिल्या तरीसुद्धा खूप छान लागतात ह्या, सहज ते खाऊ शकतात. पण ही जर तुम्ही लाडू करायचे जर म्हणले तर लाडू याचे होणार नाही, त्याला वेळ लागतो. हे आपल्याला कटिंग करायला खूप पटकन होतात, म्हणून आपल्याला कटरनी किंवा चाकूने आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. जशा पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही कापू शकतात आणि हे गरम असताना लगेच कापायचे. ही स्टेप आपल्याला दोन मिनिटात सर्व करायची, जेणेकरून ते थंड होणार नाही. थंड जर झालं तर त्याच्या वड्या पडणार नाही, आहे त्याच आकारामध्ये ते राहून जातं. म्हणून ही स्टेप करताना खूप पटपट करायची. आणि बघू शकतात किती सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आणि थंड होण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही आपल्याला. तर आता मी इथे बघा लगेच तुम्हाला काढून दाखवते आणि एकदम छान अशा मस्त वड्या आपल्या इथे तिळाच्या झा-, तयार झालेल्या आहेत. तिळगुळ वडी आपली एकदम परफेक्ट झालेली आहे, जशी पाहिजे तशीच आपली ही recipe तयार झालेली आहे. याप्रमाणे जर बनवल्या तर तुमच्या वड्या कधीही चुकणार नाही. अवघ्या पाच मिनिटात आपण इथे वड्या तयार केलेल्या आहे आणि ह्या मकर संक्रांतीला तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि घरी मुलांनासुद्धा खायला द्या. थंडीमध्ये आवर्जून आपल्या मुलांना सफेद तीळ खाण्यासाठी द्यावी, कारण की थंडीमध्ये आपल्या मुलांना तीळ दिली तर आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असते, ती थोडीशी उष्ण असते आणि आता हा थंडीचा महिना चालू आहे, तर त्यामुळे थंडीमध्ये मुलांना व आपल्या घरच्यांना हे तीळ आणि गुळाचे, अ, वडी नक्की, अ, खायला घाला आणि घरीही मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान अशी ठिसूर झालेली, बघा मी हाताने तोडते आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेली, होटाने खावा इतकी ठिसूर आपली ही वडी तयार आहे आणि एकदम परफेक्ट वडी आपली प्रमाणासह तयार आहे. तर घरी नक्की ट्राय करा आणि जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.